नमस्कार, मी प्रियंका. आज मी तुमच्यासोबत दोन प्रकारचे पदार्थ शेअर करणार आहे. पहिला पदार्थ म्हणजे कोथिंबीरच्या देठापासून कुरकुरीत असे भजे तयार करणार आहोत आणि दुसरा म्हणजे कांदा भजेच करणार आहोत. चला मग आता आपण पहिला पदार्थ बनवायला घेऊया. सर्वात अगोदर जर आपल्या Priyanka's Kitchan Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा. चला मग आता रेसिपी सुरू करूया. सर्वात अगोदर आपण पहिली रेसिपी बनवून घेऊया. कोथिंबीरच्या देठापासून मी कुरकुरीत भजे कशा पद्धतीने बनवते आणि हे एकदम सकाळच्या नाश्त्यासाठी पौष्टिक, तुम्ही लहान मुलांना हे भजे खाऊ घालू शकता. कोथिंबीरचे देठ जेव्हा तुम्ही कोथिंबीर नुसता देठ टाकून देताना ते देठ टाकून देऊ नका, असा पौष्टिक नाश्ता बनवा. आता तुम्ही कोथिंबीरचे देठ अजिबात टाकून द्यायची गरज नाही. आता हे कोथिंबीरच्या देठाची छान अशी पेस्ट करून घेतलेली आहे मी आणि त्याच्यामध्ये तो डाळीचं पीठ, गव्हाचं पीठ, दोन तीन उभे कापलेले मोठे कांदे आणि हळद, मीठ, लाल तिखट, काळं तिखट, चवीनुसार मीठ आणि यामध्ये मी ओवा आणि जिरे टाकलेले आहेत आणि थोडासा पालक टाकलेला आहे वरतून, बाकी काहीच नाही टाकलेलं. आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. बिना पाण्याचंच तुम्हाला हे पीठ घट्टसर मळून घ्यायचं आहे, जे की आपले भजे एकदम कुरकुरीत मस्त असे छान लागणार आहेत. मी तुम्हाला दाखवेल पण पुढे की आपले भजे किती कुरकुरीत होतात ते. तर तेल तापायला ठेवलं होतं मी कढईमध्ये अगोदरच. आता छान असं माझं तेल तापलेलं आहे. आता हळूवारपणे मी याच्यामध्ये तेलामध्ये भजे सोडून घेते आणि लक्षात ठेवा, लय कमी पण गॅस करायचा नाही आणि लय फुल पण करायचा नाही. मीडियम असा गॅसवरती तुम्हाला हे भजे छान असे तळून घ्यायचे आहेत. बघू शकता छान असे मी आता भजे यामध्ये टाकून घेते. कारण कसं भजे जास्त म्हणजे तुम्हाला कच्चे नाही, आतमध्ये जर फुल एकदम गॅस केला आणि मग लगेच भजे आपले भाजतात. तेल जास्त गरम नाही करायचं, थोडंसंच तापायला ठेवायचं, नंतर मग भजे सोडायचे आणि कमी गॅस करायचा आणि एकदम कमी गॅसवरती भजे तळून घ्या, जे की तुमचे भजे आतमध्ये कच्चे पण राहणार नाहीत आणि एकदम कुरकुरीत मस्त असे भजे तयार होतील. चला, पहिला घाणा तर मी आता तळून घेतलेला आहे. तसाच मी आता ज्या पद्धतीने तुम्हाला सांगितलं त्याच पद्धतीने आता मी दुसरा घाणा पण तळून घेते. कढईमध्ये मी भजे टाकून घेतले होते. छान असे माझे हे पण लाल भजे झालेले आहेत. बघू शकता छान असे मस्त माझे भजे तयार झालेले आहेत. आता मी याला छान असं चाळणीत काढून घेते आणि तुम्हाला दाखवते की किती कुरकुरीत मस्त भजे झालेले आहेत. बघू शकता तुम्ही, आवाज देखील ऐकू शकता किती छान असे कुरकुरीत भजे मस्त असे तयार झालेले आहेत. मला तर खूप जास्त आवडली. तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला मग आता नेक्स्ट रेसिपी आपण करूया. दुसरी रेसिपी म्हणजे कांदा भजीची आहे. ही कांदा भजीची रेसिपी आता मी तुमच्यासोबत शेअर करते. पहिली तर आपण को कोथिंबीरच्या देठापासून बघितली, आता मी कांदा भजीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. कांदा भज्यासाठी सर्व काही स्टेप्स मी सांगते. पहिलं तर डाळीचं पीठ घ्यायचं आणि नंतर तुम्हाला ओवा टाकायचा, जिरे टाकायचे आणि त्यामध्ये टाकायचे आहे तुम्हाला अर्धा चमच्यावर हळद. आता हळद टाकून झाली की त्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि नंतर तुम्हाला यामध्ये दोन बारीक कापलेल्या अशा हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. हिरवी मिरची टाकून झाली की त्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे बारीक कापून घेतलेली कोथिंबीर. आता कोथिंबीर टाकून झाली की दोन मीडियम साईजचे असे मी दोन ते तीन मीडियम साईजचे कांदे उभे कापून घेतलेले आहेत. कांद्याचं प्रमाण जास्तच वापरा, कांदा भजी करणार आहोत. आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसंच पाणी घालून ते पीठ मळून घ्यायचं आहे. या पिठाला नंतर पाणी सुटतं. आता बघू शकता थोड्या वेळाने तुम्हाला मी दाखवते, छान असं पीठ आपलं मुरलेलं आहे. बघू शकता किती पाणी असं मस्त सुटलेलं आहे पिठाला. आता छान असं तेल गरम करायला ठेवलं होतं मी कढईमध्ये आणि मस्त अशी कढईमध्ये एक एक हळूवारपणे भजी सोडून द्यायची. अशीच मंद आचेवरतीच भजी तळून घ्यायची ही पण, की म्हणजे मस्त लागतात हे पण भजी अशीच मंद आचेवरती, आतमध्ये कच्चं पण राहत नाही ना, मग त्याच्यामुळे फुल गॅस करायचा नाही, कमी गॅसवरतीच तुम्हाला हे भजी छान असे तळून घ्यायचे आहेत. बघा कशा वाटल्या ह्या माझ्या दोन्ही पण रेसिपी तुम्हाला आणि ह्या दोन्ही रेसिपीपैकी तुम्हाला कोणती रेसिपी आवडली हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. चला मग आज आपण दोन रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केला. तर व्हिडिओ जर आवडत असतील खरंच माझे तर आपल्या Priyanka's Kitchen Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला पण अजिबात विसरू नका. म्हणजे मी जे रेग्युलर व्हिडिओ अपलोड करेल ते तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन नक्कीच पोहोचतील. त्यामुळे बेल आयकॉनचं बटन दाबायला अजिबात विसरू नका. चला मग अशाच मस्त आणि छान छान रेसिपीसोबत मी तुमच्यासोबत पुढच्या ब्लॉगमध्ये भेटते. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा आणि मेन म्हणजे खात राहा. आणि माझ्या हे दोन रेसिपी कशा वाटल्या हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.